नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat Bsm News. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
कोठूळा ग्रामपंचायतीत ‘डोंगर देव’ उत्सवाचा जल्लोष, श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक ऐक्याचा एकत्र संगम. सुरगाणा, नाशिक. निलेश शेकोकर. सुरगाणा तालुक्यातील कोठूळा ग्रामपंचायत हद्दीत पारंपरिक सार्वजनिक डोंगरदेव उत्सव अत्यंत उत्साह, श्रद्धा आणि भक्तिभावाने संपन्न झाला. या वार्षिक सोहळ्यात पंचक्रोशीतील सर्व गावांमधून महिला, ज्येष्ठ नागरिक, बालगोपाल आणि तरुण मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित राहिली. ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि पोलीस पाटील सुभाष गायकवाड यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम अत्यंत सुरळीत आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. श्रद्धा आणि परंपरेचा उत्सव. ग्रामपंचायत कोठूळा आणि आसपासच्या गावांमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील डोंगरदेव उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. सकाळी मंगल कलश यात्रा, अभिषेक आणि पूजा विधीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. गावातील सर्व वयोगटातील नागरिकांनी एकत्र येऊन उत्सव साजरा केल्याने ग्रामविकास, सांस्कृतिक वारसा आणि परंपरेचे जतन याला नवी दिशा मिळाली आहे. Divya Bharat Bsm News प्रतिनिधी, सुरगाणा, नाशिक. संपर्क +91 820818051 0. वेबसाईट https://divyabharatbsmnews.com. Divya Bharat BSM News, Nashik road. प्रतिनिधी निलेश शेकोकर. मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. Divya Bharat Bsm News, सत्य, समाज आणि संस्कृतीचा आवाज. ग्रामस्थांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून डोंगरदेव मंदिर परिसर सजविला होता. मंदिरात फुलांच्या तोरणांनी सजावट करण्यात आली होती आणि भक्तजनांनी देवाला नैवेद्य अर्पण करत ग्रामविकासासाठी मंगलकामना व्यक्त केली. कार्यक्रमाचे नियोजन आणि आयोजन. या उत्सवाचे संपूर्ण नियोजन पोलीस पाटील सुभाष गायकवाड यांनी गावकरी आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या सहकार्याने केले. कार्यक्रमादरम्यान शिस्त, स्वच्छता आणि सुरक्षिततेचे काटेकोर पालन करण्यात आले. महिलांनी एकत्रितपणे आरत्या, गजर आणि भजने सादर केली, तर तरुण मंडळींनी सांस्कृतिक कार्यक्रमात सहभाग घेतला. गावातील ज्येष्ठ नागरिकांनी डोंगरदेवाची महती व इतिहास सांगत तरुण पिढीला परंपरेचे महत्त्व समजावून सांगितले. सांस्कृतिक कार्यक्रम आणि भक्तिगीतांचा माहोल. संध्याकाळी आयोजित भक्तिगीत व कीर्तन कार्यक्रमाने उत्सवाची शोभा अधिकच वाढवली. स्थानिक कलाकारांनी सादर केलेल्या भजन, गवळण आणि नृत्य सादरीकरणाने वातावरण भक्तिरसाने भारून गेले. बालगोपालांनी सादर केलेल्या छोट्या सांस्कृतिक नाटकांनी आणि देशभक्तीपर गीतांनी उपस्थितांच्या टाळ्यांचा कडकडाट मिळवला. पंचक्रोशीतील जनतेचा उत्स्फूर्त सहभाग. पंचक्रोशीतील गावांतील नागरिक, महिलांपासून ते तरुणांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. गावातील महिला बचत गटांनी मंदिर परिसरात प्रसाद वितरण, सजावट व स्वच्छता मोहिमेची जबाबदारी स्वीकारली होती. गावातील तरुण मंडळींनी वाहतूक नियंत्रण, पार्किंग व्यवस्था आणि मंच सजावट यामध्ये मोलाचा वाटा उचलला.
मान्यवरांची उपस्थिती आणि शुभेच्छा. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, शिक्षकवर्ग, महिला बचत गट प्रमुख आणि ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस पाटील सुभाष गायकवाड यांनी उपस्थितांना संबोधित करत सांगितले की डोंगरदेव उत्सव हा केवळ धार्मिक सोहळा नसून तो आपल्या समाजातील एकोपा, श्रद्धा आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक आहे. प्रत्येकाने या परंपरेचे जतन करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. महिलांचा आणि बालगोपालांचा उत्स्फूर्त सहभाग. उत्सवाच्या निमित्ताने महिलांनी पारंपरिक साडी, हिरवी चुडी, नथ आणि फुलांचे गजरे घालून साजशृंगार केला होता. मंदिर परिसर त्यांच्या उपस्थितीने उजळून निघाला होता. बालगोपालांनीही आनंदाने फुलांचा वर्षाव करीत जय डोंगरदेव चा जयघोष केला. वातावरणात आनंद आणि भक्तीचा संगम अनुभवायला मिळाला. सामाजिक ऐक्याचा संदेश. या उत्सवातून ग्रामस्थांनी एकोपा, स्वच्छता, नशामुक्ती आणि शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. ग्रामपंचायतने पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित करण्याचे आश्वासन दिले. गावातील नागरिकांनी मंदिर परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संरक्षणाचा संदेश दिला. ग्रामपंचायत कोठूळा, ता. सुरगाणा, जी. नाशिक येथे पार पडलेल्या सार्वजनिक डोंगरदेव उत्सवात महिलांचा, ज्येष्ठांचा आणि बालगोपालांचा उत्स्फूर्त सहभाग. उपस्थित मान्यवर व पोलीस पाटील सुभाष गायकवाड देवपूजन करताना नागरिक उपस्थित होते. कोठूळा ग्रामपंचायतीचा सार्वजनिक डोंगरदेव उत्सव हा केवळ धार्मिक परंपरेचा नव्हे, तर ग्रामसंघटन, भक्तिभाव आणि सामाजिक ऐक्याचा एक आदर्श नमुना ठरला.
आपण आज डोंगरदेव या कार्यक्रमाला आलेलो आहे आणि या कार्यक्रमाची माहिती आपल्याला ग्रामस्थ देतील. बोला बाबा.
ही परंपरा आमची वंशपरंपरागत आहे. गेले जिथनं ह्या आदिवासी भूमीवरती आदिवासी लोकांचा जन्म झाला तेव्हापासून ते आज तागायत, माहिती नाही किती वर्ष झाले ते, पण जन्म झाल्यापासनं ते आता आज तागायत ही परंपरा चालू आहे. ही वर्षातनं 5 वर्षातनं एकदा येते गावासाठी. आणि त्याच्यात डोंगरदेवाची पूजा म्हणजे माऊलीची पूजा करतो, गावदेवाची पूजा करतो, मारुतीची पूजा करतो, देवीची पूजा करतो, वाघदेवाची पूजा करतो, नागदेवाची पूजा करतो. जे काही जंगलात आहेत ते सगळ्या प्राण्यांची पूजा ह्या डोंगरदेवाच्या ह्याच्यात होत असते. आणि ही 3 दिवस चालणारी पूजा आहे. पहिल्या दिवशी गावात होते, दुसऱ्या दिवशी गावाच्या बाहेर पडतात, तिथे फक्त शुद्ध जेवण राहतं, म्हणजे वरण आणि भातच. आणि तिसऱ्या दिवशी असतं जेवण, ते म्हणजे मटण चिकन सगळं राहतं त्या ठिकाणी, बोकड वगैरे.
या कार्यक्रमातून आपण देवाला काय प्रार्थना करतो?
आम्ही ह्या कार्यक्रमात देवाला अशी प्रार्थना करतो का आमचं जे आम्ही निसर्गपूजक आहोत, आमचं जे परंपरागत पीक पाणी आहे ते व्यवस्थित यावं आणि गावाला सुख समृद्धी लावो, कुणाला दुःख होऊ नये, कोणी आजारी पडू नये.
धन्यवाद.
और समाचार के लिए संपर्क करें 8208180510। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें www.divyabharatbsmnews.com। मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले। Divya Bharat BSM news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat BSM news.